महाराष्ट्रातील बेरोजगार तरुण तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत गाव पातळीवर विविध पदांसाठी प्रशिक्षणाची निवड केली होती. त्या प्रशिक्षणार्थींनी आतापर्यंत सेवा दिली आहे, परंतु त्यांच्या कालावधी फक्त 6 महिन्याचा असून आता त्यांना त्या पदावरून पाय उतार व्हावे लागत आहे. दिलेली पदेही 6 महिन्याच्या कालावधीची नसावीत, ती पदे कायमस्वरूपी पद्धतीने असावीत या मागणीसाठी जिल्हाभरातून शेकडो तरुण तरुणी प्रशिक्षणार्थी आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या मागण्यासाठी मोर्चा काढला आहे. यावेळी त्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
नमस्कार, मी सोनल पाटील. आम्ही सर्व इथं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जमलेले आहेत. आम्ही आज जिल्हा अधिकारी कार्यालयावर हा मूक मोर्चा आणलेला आहे. याचं कारण असं आहे की आम्हा सर्वांना निवडणुकीच्या आधी एकनाथ शिंदेने सांगितलं होतं की मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना यामध्ये आपल्याला ट्रेनिंग प्रशिक्षणही दिलं जाईल व पुढे चालून आपल्याला त्याच आस्थापनेमध्ये कायम केलं जाईल. आज आमचा 6 महिन्याचा कार्यकाळ हा पूर्ण होत आलेला आहे. आज माझा सुद्धा शेवटचा दिवस आहे कार्यकाळचा. आज आमचा दिवस पूर्ण झाला आणि आम्ही इथून पुढे करायचं काय? आम्हाला कार्यमुक्त करण्यात आलं तर कार्यमुक्त झाल्यानंतर आम्ही पुढे काय करायचं याची सरकारने दखल घ्यायला हवी होती. एकनाथ शिंदे साहेबांना कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय या इथे मोर्चा आणून आणि आयुक्त साहेबांना निवेदन देऊन आम्हाला फक्त एकच विनंती आहे की त्यांनी आमचं निवेदन हे एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवावं व आपणाला सर्वांच्या वतीने ही विनंती राहील की आमचं युवा शक्ती ही भारताचं किंवा महाराष्ट्राचं म्हटलं तरी ते भविष्य आहे आणि हे भविष्य हे बेरोजगार होऊ नये याची दखल आपण घ्यावी व लवकरात लवकर जो निर्णय तुम्ही आम्हाला दिलेला आहे तो निर्णय आम्हाला GR या थ्रू लवकरात लवकर पास व्हावा व सर्वांपर्यंत पोहोचवावा व आम्हा सर्वांना पुन्हा कार्यरत करावे व आमची पुढची सुद्धा कायम होण्याची तरतूद करावी.
मी पेठ तालुक्यातून आलेली आहे. आमचा 6 महिन्याचा कार्यकाळ तुम्ही अजून वाढवावा अशी शिंदे सरकारला विनंती आहे. आणि त्यांनी जे सांगितलेलं, तुमचं काम जर तुमच्या आस्थापनेला आवडलं तर तुम्ही तिथेच परमनंट जॉब करू शकता. जर सर वरूनच त्यांनी काही अजून आदेश दिलेला नाही तर याचा अर्थ आम्ही काही समजायचं सर? सरांना, शिंदे साहेबांना विनंती आहे की त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळावा अशी आम्ही त्यांच्या पुढे विनंती मांडतो.
सर्व प्रशिक्षणार्थी आमचा कार्यकाळ वाढावा म्हणून इथे थांबलेलो आहोत आणि 6 महिन्या तुम्ही जर परत आम्हाला फक्त 6 महिनेच वाढवून दिले तर आम्ही हा लढा फक्त परत 6 महिन्यासाठी परत उभा राहायचा का? नाही, आम्हाला तुम्ही हा लढा म्हणजे आम्हाला कायमस्वरूपी करून घ्या आहे त्या आस्थापनेत आणि आहे तिथे आम्हाला रोजगार कायम करा.
आम्हाला 6 महिने नकोय, 11 महिने नको, आम्हाला कायमस्वरूपी करा. आहे त्या आस्थापनेमध्ये आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळवून द्या तुम्ही. आमची एवढीच सर्व प्रशिक्षणार्थी इच्छा आहे आणि ते सरकारने आमची इच्छा पूर्ण करावी.
सर्व आमचा जो मूक मोर्चा आहे तो आंदोलनामध्ये मोर्चा, आम्ही उपोषणामध्ये हे करू. आम्ही माघार घेणार नाही, कारण सरकार जे आम्हाला काही चॉकलेट दाखवतंय, आम्ही काय हे करणार नाही. आम्ही आमचं उपोषण चालू करू.
हो, आतमध्ये गेलेले आहेत आमचं शिष्टमंडळ.
मग त्यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे?
नाही, अजून नाही झालं ते, अजून आतमध्ये गेले.
आमचं जे शिष्टमंडळ गेलेलं आहे त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे, तरी पण आम्ही 3 वाजेपर्यंत इथे थांबणार आहे. आम्ही संध्याकाळ जरी झाली, आम्हाला 7 जरी वाजलेत, 8 जरी वाजलेत, तरी आम्ही जे पूर्ण खेडोपाड्यांमधून सर्व गोरगरीब कुटुंबांमधून जे आलेले आहेत, आम्ही माघार घेतल्याशिवाय, लेखी स्वरूपात काय आम्हाला देतील ते घेतल्याशिवाय आम्ही मागे जाणार नाही. आणि शिंदे साहेब जे सारखे सारखे बोलताय की तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, वाऱ्यावर सोडणार नाही, फक्त ही आम्हाला जी तुम्ही घोषणाबाजी करताय ही फक्त मतदानापुरी पूर्ण मतदानासाठी करताय फक्त. आम्ही एक कुठलंही आपलं आश्वासन फक्त लेखी स्वरूपात पाहिजे आम्हाला.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.